भोसरी, ए मला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी.
याला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी. याला
रोज रोज नको ज्योती एकदा तरी,
रोज रोज नको चोरी एकदा तरी, रोज रोज नको चोरी एकदा तरी.
मनाची करग माझ्या, मनाची करग माझ्या, साऱ्यांची करग आता, साऱ्यांची करग आता. करणार ना इच्छा पुरी करणार? माझी नाही करणार. बघा कल्पेश दादा एवढा जीव माझ्यावर. मनाची करग माझ्या इच्छा पुरी, मला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी. ए
याला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी. मला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी. याला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी. याला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी. हो हो.
एकदा ताजी बातमी माझ्या कानावर आली आहे, एकदा ताजी बातमी माझ्या कानावर आली आहे, खूप सारी मंडळी तिकडे बघाया गेली आहे. बघा किती लोक जमले तिकडे बघायला. एकदा ताजी बातमी माझ्या कानावर आली आहे, खूप सारी मंडळी तिकडे बघाया गेली आहे. खरंच सांगतो आणि खरंच सांगतो शशिकांता, हिची भोसरी बघण्याची इच्छा माझी खूप झाली आहे. मला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी,
याला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी. याला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी. याला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी.
मला दाखव तुझी भोसरी असं का म्हणत आहे? तू माझी प्रेयसी मी तुझा प्रियकर, तू माझी प्रेयसी
तू माझा प्रियकर, तू माझी
तू माझी प्रेयसी मी तुझा प्रियकर, प्रेम हाय आपला एकमेकावर, प्रेम
प्रेम आहे आपलं एकमेकावर, प्रेम आहे आपलं एकमेकावर.
भोसरी नको बघू.
तू माझी प्रेयसी, मी तुझा प्रियकर, प्रेम हाय आपलं एकमेकावर.
प्रेम हाय आपलं एकमेकावर, प्रेम हाय आपलं एकमेकावर.
ऐकून घे माझ आता तरी,
ऐकून घे माझ आता तरी, ऐकून घे माझ आता तरी,
ऐकून घे ना माझ आता तरी, ऐकून घे ना माझ, ऐकून घे ना माझ आता तरी, ऐकून घे ना माझ आता तरी. ज्योती दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी, ज्योती दाखव
दाखवयाची भोसरी भोसरी भोसरी, तुला दाखवयाची भोसरी भोसरी भोसरी.
ए थांब थांब, ए थांब जरा. अरे सामना तिचा ना माझा, तुम्ही का म्हणता दाखव भोसरी? काय पद्धत आहे असं म्हणा. ज्योती दाखव याला भोसरी. काय कापशे हे पण म्हणतात मला दाखव तुझी भोसरी, दात पाडीन धरून.
आम्ही म्हणतो याला दाखव,
आता याला म्हणायचं मला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी.
याला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी, याला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी, याला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी, याला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी.
सय्या भाऊजी, अच्छा भोसरी पाडायचे, क्या बात आहे. त्यांना पण बघायचं आहे, ते भोसरी पाडायचं पण त्यांना भोसरीच माहित नाही. भाई दीपक सोलंकी यांना सुद्धा भोसरी बघायचं आहे. भोसरी बघण्यासाठी दोनशे रुपये दिलात, धन्यवाद. सय्या भाऊजी पुन्हा एकदा वा, भरपूर असे. सय्या भाऊजी तुम्हाला पण दाखवतो भोसरी कुठं आहे आणि कशी आहे ती. ठीक आहे. माझं बोलणं हे प्रत्येकाला नक्कीच पटेल. कल्पेश दादा, माझं बोलणं हे प्रत्येकाला नक्कीच पटेल, तोही तिथं जाण्यासाठी नक्की नटेल. माझं बोलणं हे प्रत्येकाला नक्कीच पटेल, तोही तिथं जाण्यासाठी नक्कीच नटेल. याचे कारण शशिकांता, हिची भोसरी पाहिल्यावर माझ्या जीवाला नक्कीच समाधान वाटेल.
याला भोसरी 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 दाखव याला भोसरी भोसरी भोसरी.
ए ए ए याला याला बघितलं का आता कसा आला येऊ? बोलताय ना पण इशारा म्हणते. का म्हणते? अगं मला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी, मला
मला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी, याला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी, याला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी, याला दाखव तुझी भोसरी भोसरी.
व्यथा मनाची सांगतो मी तुझला, व्यथा मनाची
मनाची सांगतो हा तुझला, व्यथा मनाची सांगतो हा तुझला.
भोसरी बघायची घाई मजला, भोसरी बघायची
भोसरी बघायची आई मजला, भोसरी बघायची आई मजला.
एकदा बोलव मला तुझ्या घरी.
एकदा बोलव याला तुझ्या घरी, एकदा बोलव याला तुझ्या घरी.
बंधूनो आता बरोबर बोलले. मी बोललो एकदा बोलव मला तुझ्या घरी. कोरसवाले म्हणतात एकदा बोलव याला तुझ्या घरी. माझ्या कोरसवाल्यांना दोघांनाही पन्नास पन्नास रुपये देत आहे.
असंच बोलत होता.
हा, एकदा बोलवू मला, एकदा बोलवू मला तुझ्या घरी, एकदा बोलवू मला तुझ्या घरी. ओय ओय मला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी.
याला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी, याला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी, याला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी, याला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी.
गीताचा शेवट आहे. एकनाथाला घेऊन संगती,
एकनाथाला घेऊन संगती, एकनाथाला घेऊन संगती.
एकनाथाला घेऊन संगती का म्हणत आहे? कारण मी खूपच आत्मीयतेने विचारतोय तुला, मी खूपच आत्मीयतेने विचारतोय तुला, एकदा तरी बोल ना माझ्या बरोबर चला. ए ओय ओय एकदा तरी म्हण. किती वेळ झालं म्हणतोय मी, खूपच आत्मीयतेने विचारतोय तुला, एकदा तरी बोल ना माझ्या बरोबर चला. खूप खूपच वितावेळ झालं आहे शशिकांता, हिची भोसरी बघायची.
हिची भोसरी बघायची आहे हो मला. मला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी.
याला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी. याला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी. याला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी.
गीताचा शेवट, प्रत्येकाची घाई आहे, वेळ कमी आहे. गीताचा शेवट ऐका. एकनाथाला घेऊन संगती, माझे गुरुवर्य ज्यांच्यामुळं मी या ठिकाणी माना सन्मानानं स्टेजवर बसून गाऊ शकतो, तेही लोकगीताचे प्रोग्राम. माझे गुरुवर्य एकनाथ माळी लिहितात काय, एकनाथाला घेऊन संगती, एकनाथ
एकनाथाला घेऊन संगती, एकनाथाला घेऊन संगती.
एकनाथाला घेऊन संगती, तुझ्या घरी मी येणार ज्योती.
तुझ्या घरी मी येणार ज्योती, तुझ्या घरी मी येणार ज्योती.
एकनाथाला घेऊन संगती, तुझ्या घरी मी येणार ज्योती.
तुझ्या घरी मी येणार ज्योती, तुझ्या घरी येणार ज्योती.
फेमस पुण्यातली ती नगरी,
फेमस पुण्यावली ती नगरी, फेमस पुण्यावली ती नगरी.
एकनाथाला घेऊन संगती, तुझ्या घरी मी येणार ज्योती. का फेमस पुण्यातली ती नगरी. कल्पेश दादा माहिती आहे तुम्हाला, पुण्यामध्ये भोसरी आहे, तिथंही राहते, भोसरीची रहिवाशी आहे. वाईट नाही बोलत मी, वाईट बोलणार नाही. फेमस पुण्यामधली नगरी, सया भाऊजी यांच्याकडून भोसरीसाठी पुन्हा असे बरेचसे पैसे आलेले आहेत. सया भाऊजीचे धन्यवाद. अग एकनाथाला घेऊन संगती, तुझ्या घरी मी येणार ज्योती. फेमस पुण्यातली, फेमस पुण्यातली ती नगरी, फेमस पुण्यातली ती नगरी. आता तर दाखवशील का नाही? आता तर दाखवशील का नाही? होय होय, नाही दाखवत. असलं कसलं प्रेम आहे. अगं फेमस पुण्यातली ती नगरी, मला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी.
याला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी. याला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी.
रोज रोज नको पोरी एकदा तरी,
रोज रोज नको पोरी एकदा तरी, रोज रोज नको पोरी एकदा तरी,
रोज रोज नको पोरी एकदा तरी, मनाची करग माझ्या, मनाची करग माझ्या इच्छा पुरी. मला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी, मला
मला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी, मला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी.
हो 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 आ आ आ आ आ मला दाखव तुझी भोसरी भोसरी भोसरी. जाऊ द्या माईक तिकडं.